मंगलसूत्राच्या दोन वाट्या, हळदी कुंकवाची खूण, बिंदास दादाच्या कार्यक्रमात नाव घेते पाटलांची सून.
डेकोरेशन बघून मला तरी असं वाटतं की मी माझ्या बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन केलं.
हे गाईस, कसं आहेत तुम्ही? आज सगळे मजा असणार. तर आज आपला शिव भंडारा आहे. जसा आपली ट्रॅकिंग असते तसाच थोडे चार पाच दिवसानंतर शिव भंडारा असतो. तर शिव भंडारा मी गणेश नगरला आलेलो आहे. दुपारी येऊन गेले, दुपारची फुटेज जरा शेती मी टाकतो. चला आता आतमध्ये जाऊन मजा बघू. रस्त्यावर बघा, तर आपला तलाव आहे, तलावाच्या बाजूलाच लगेच आले आले इथे बघा. तर गाईज आतमध्ये पूजा चालू झाली आपली.
तुमचं रक्त कोणी बनवले? मंगळाने. म्हणून दुसरा तिसरा वार येतो मंगळ, आहे ना?
आणि बसल्या.
मंगळाने हात पाय रक्त बनवले. तीन असेल तर शक्ती येणार नाही. तिसऱ्या पाण्यामध्ये रक्त आणि हात पायाची निर्मिती म्हणजे शक्ती मिळाली. समजलं? मंगळाच्या कृपेने. ज्याच्या कुंडलीमध्ये मंगळ तो एकदम शक्तिमान, आणि ज्याच्यामध्ये कुंडली नीच असेल एकदम खाली तो एकदम, समजलं? म्हणून जास्त राग येतो त्यावेळी मंगळ लग्नाच्या वेळी बघितला तरी संसार करताना शक्तीची गरज, युक्तीची गरज जास्त लागते. समजलं? म्हणून ते पाहायला लागतो. बाकी सगळ्या कामासाठी शक्ती पाहिजे, पण संसार करताना शक्ती बाजूला ठेवली पाहिजे. म्हणून मंगळाची कुंडली बघितली जाते. नमस्कार करा, नमस्कार. मंगळ मंगळच आहे, त्याला आपण अमंगळ करून टाकलेलं नाही, हो ना? कोणत्याही पूजेसाठी सेंदुरी किंवा लाल टीका लावतो ना आपण, हा मंगळाचा टीका आहे, तरच विजय मिळणार. हर हर महादेव. भगवा झेंडा कोणाचा प्रतीक आहे? मंगळाचा प्रतीक आहे. मंगळाकडे जेवढी शक्ती ती कोणाकडेच. नमस्कार करा. नंतर येतो कोणता?
तर गाईज लाइटिंग बघा रस्त्यावर, बॅनर बिनर. हे आपला शिव भंडारा. पहिला बाहेर सगळे व्ह्यू घेऊन घ्या. हे रस्त्यात त्या बाजूला बॅनर नाही, या बाजूला बॅनर आहे. बॅनर बघा. मग ते साईडला आपण जेवणाचं केलेलं आहे, तुम्हाला दाखवतो जरा मी.
तसेच हरिभक्तपरायण गुरुवर्य बजरंग महाराज पाटील यांचा देखील सत्कार शरद बाबा म्हात्रे यांनी करायचा आहे.
पहिले इथं आतमध्ये पाव पाहुणे मंडळी आलेले आहे. सत्कार चालू आहे तिथे वरती, आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ, इथे गर्दी.
सर्व मान्यवर.
तर गाईज डेकोरेशन बघा पूर्ण आतमधले. त्या आल्या आल्या बघा, पहिला सत्यनारायणची महापूजा आहे केलेली आहे इथे. अशाच बाज बाजूला बारा ज्योतिर्लिंग दाखवलेले आहेत. हे बघा, सोमनाथ, महाकालेश्वर, कालेश्वर, वैद्यनाथ, असे टोटल बारा ज्योतिर्लिंग दाखवायला प्रयत्न केलेले आहेत आपले बी एम ग्रुपने.
तर गाईज तुम्हाला हा डेकोरेशन कसा वाटला नक्की कमेंट सांगा.
या वेळात या ठिकाणी लकी ड्रॉ ओपन होणार आहे आणि जो उपस्थित असेल त्यांना हा लकी ड्रॉ देण्यात येईल.
तर गाईज लकी ड्रॉ होणार आहे इथं, सात पैठण काही काढणार आहेत.
दहा मिनिटाच्या आत तो व्यक्ती या ठिकाणी उपस्थित पाहिजे.
तो इथं नव नावं घेतात सगळ्या लेडीजची,
त्यानंतर आम्ही जर उपस्थित नसेल तर आम्ही दुसऱ्या व्यक्तीचं नाव काढण्यात येईल. याची सर्व महिलांनी दक्षता घ्यायची. सर्व महिलांना विनंती आहे की त्यांनी आपली नावे त्या ताईंकडे जमा करायचे. डीएम ग्रुप तर्फे एक अनोखा उपक्रम या ठिकाणी आम्ही राबवत आहोत.
इथं नावं जमा केले ताईकडे. बघू आता कोणला पैठण लागते ते नंतर बघूच, नाही तर आपलं स्टेज बनवले मस्त.
महिलांसाठी एक खास पैठणी आम्ही या ठिकाणी उपलब्ध केलेले आहे, जे लकी ड्रॉ मध्ये आपल्याला मिळेल.
नाही तर पाहुणे मंडळी आले सगळे, आपण आतमध्ये बघून तिथे दर्शन करून झाल्यानंतर बसून थोड्या वेळानंतर लगेच जेवणार ते साईडला जायचं आपल्याला.
तरी सर्व महिलांनी आपली नावं.
तुम्हाला दाखवतो जेवणाचं कसं केलं आपण या वर्षीचा. तर काय आता जेवण पण चालू केलं इथं, मग तिकडे जेवण चालू केले. इकडे अजून जेवण म्हटलं थोडंफार घातलं एक्स्ट्रा. इकडे माणसं त्याला घेतलं जेवण वाढायला. तर काय तिथे जेवण तर चालूच राहील. आणि ये साईडला आता आपला ये साईडला पाहुणी मंडळीला तर यायची चालू झाले, तिथं थांबायला लागेल जरा वेळ. अजून स्टार्टिंग तर झाली नाही, आता किती साडेसात वाजल्या, अजून खूप पाहुणी मंडळी येईल. मग दाखवा बघायला तर भेटेल ब्लॉगमध्ये. अजून काय पब्लिक तेवढी आली ना, अजून पब्लिक यायची बाकी आहे. यायला लागली तर खूप येते, तर तीच बघू वाट बघू कधी येते. तर काय तिथे इन्स्टा ॲक्टर आलेली आहे आपली
तर काही आता ताई पण आलेले आहेत.
अनुराधा पाटील.
महिना म्हटला की आपण सगळेजण ज्योतिर्लिंगाचे दर्शन करायला जातो आणि ते आम्हाला काही जमलं नाही, पण कुठेही खंत भासली नाही ते त्यांचं डेकोरेशन बघून. डेकोरेशन बघून मला तरी असं वाटतं की मी माझ्या बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन केलं आणि thank you so much इथल्या सर्व कार्यकर्त्यांचं धन्यवाद.
तर काय भजन मंडळ पण आता भजन चालू आहे जरा वेळात. आपल्या गावातलं भजन मंडळ आहे बेतवडे गावातला, तर सगळं टेस्टिंग करून घेतात, लगेच जरा वेळात भजन चालू होईल आपला. गिरायदाचा समीरदाचा बसला तिथं. आणि इकडे आता पाहुणे पण याची सुरू झाली बरीचशी. तर काय भजन चालू झालं आपला. युट्यूब वीक कमिटीमधले ज्योतिताई आलेले आहेत, त्यांचा सत्कार होत आहे इथे.
दहा वर्ष झाले ती लोक जातात, पदयात्रा करतात, तर या गोष्टीचं महत्व सांगा जरा दादा तुम्ही.
नक्कीच सांगायला मला खूप आवडेल की आमच्या पदयात्रेला सहा वर्ष पूर्ण झाले. सहा वर्ष पूर्ण झाल्यानंतर आम्ही दोन वर्ष सतत अ, शिव भंडारा म्हणून करतो. याचं कारण असं आहे की अ, आम्हाला याच्यातून कोणतं राजकारण करायचं नाही, पण अ, आमचा हेतू एकच असतो की गोरगरिबांना दोन गोष्टी शिकायला मिळावं भक्तीच्या, आणि त्याच भक्तीच्या वाटेने त्यांच्या मुखावरती दोन दाणे पडावे, हीच आमची अपेक्षा असते. म्हणून आम्ही हा शिव भंडारा गरीब लोकांसाठी करतो. हाच आमचा नेहमी प्रयत्न राहील आणि प्रयत्न आहे. धन्यवाद.
काय ज्योतिताई, काय दोन शब्द तुम्हाला आम- आयोजन कसं वाटलं आमचा?
खूप छान वाटलंय आणि Daksh Patil या ब्लॉग चॅनलला जास्त सपोर्ट करा, जसं माझ्या करताय तसं त्याच्याही करा. आणि इकडे येऊन खरंच खूप छान वाटलं, असा सपोर्ट राहू द्या. Please subscribe Daksh Patil channel.
आणि या पावसामध्ये एवढा मोठा कार्य करायचं म्हणजे कसं वाटलं तुम्हाला एवढं आयोजन करायचं म्हणजे?
पाऊस पडतोय तरी सुद्धा कार्यक्रम थांबवलेला नाहीये, कंटिन्यू चालू आहे आणि दरवर्षी करता तुम्ही. आणि मला खरंच खूप छान वाटलं या सगळ्या ग्रुपला भेटून आणि फुल सपोर्ट म्हणजे आमचा तर सपोर्ट आहेच त्यांना. पुढच्या वर्षी पण बोलवा मला येणार.
नक्कीच बोलवणार तुम्हाला. काय ते ग्रुप फोटो घेतला मस्त आपला. तर काय जेवणाला फुल गर्दी झाली इथं आणि पाऊस बी काही थांबत नाही, मस्त पाणी चालूच आहे. पब्लिक बघा, गर्दी गर्दी. तर काय सनीदा आपल्याला सांगतो थोडे डिटेल्स. म्हणजे कसं वाटलं तुला आता आपल्या इथं कार्यक्रम बघून?
खूप छान वाटला. मी पहिल्यांदाच आलोय. मला असं वाटतं सहा वर्ष झाले वाटतं तुमच्या.
आमचा सहावा वर्ष पूर्ण झाला.
स- हा, खूप छान मस्त वाटला मला. जसा बिंदास भाऊंचा कॉल आला होता आणि का दादा असा असा भंडाऱ्याचा प्रोग्राम आहे, म्हटलं ठीक आहे, नक्कीच आवर्जून येऊ आम्ही. आणि मी मला असं वाटतं वाटतं एक दोन वेळा त्यांच्या घरी सुद्धा येऊन गेलो, बाबा बाबांना भेटून गेलो. खूप छान वाटलं मला.
मी बघितलं बाबाच्या पाया पडले तर खूप चांगलं वाटलं. म्हणजे संस्कृती एक प्रकारे जपायची ती.
काय ना, ते आपल्यापेक्षा मोठे आहेत. आणि जेव्हा मला आधी समजलं का मी असा सॉन्ग रिलेटेड कॉन्टॅक्ट करत होतो, मला असं वाटलं कोणतरी नॉर्मल आमच्यासारखेच व्यक्ती असतील आणि एक कोणतरी नॉर्मल माणूस असेल. पण जेव्हा समजला येऊन का ते महाराज आहेत, आणि मला एवढं बरं वाटलं का मी असं काय बोलू ना काय कळत नव्हतं मला, कारण की एवढे मोठे माणूस आहेत, आपल्याला टाइम दिलाय. आणि मी भेटलो त्यांच्याशी, नॉर्मल गप्पा गोष्टी केल्या आणि गेलो. पण नेक्स्ट टाइम जेव्हा आलो त्यांच्याशी मी खूप बोललो, मला पण काही माझ्या मनातल्या गोष्टी शेअर करायच्या होत्या. तर बाबाई खूप मला चांगला मार्गदर्शन केला आणि असंच त्यांचं प्रेम असू दे आमच्यासोबत. आणि मला खूप छान वाटलं तुमचा प्रोग्राम बघून. आता आम्ही महाप्रसाद सुद्धा घेतला भंडाऱ्याला आणि असंच प्रेम असू दे तुमचा सुद्धा.
ना तुझं गाणी पण काय एक बोलावं तर एक नंबर बोल. मला लहानपणापासून तुझं गाणी पडतात.
नाही नाही, आम्ही फक्त चांगला करण्याचा प्रयत्न करतो जेणेकरून पब्लिकला. आता याच्या आधी तर मी लव्ह सॉंगच करत होतो, पण मी विचार केला का यार आपल्या आगरी लोकांपर्यंत कसा पोहोचता येईल, तेव्हा मी विचार केला. आणि मग एक आपला जे तुम्ही आता बघितला आगा आगा बनशी बनशी, एक छोटासा प्रयत्न होता आपल्या समाजासाठी. तर आम्ही एक कॉमेडी म्हणून प्रयत्न केला होता, पण खूप लोकांनी सपोर्ट केला.
अ, आशा करतो की याच्या पुढे सुद्धा असंच प्रेम असेल तुमचा आणि आम्ही पण चांगले सॉन्ग बनवण्याचा प्रयत्न करू. आणि लवकरच एक नवीन अ, गणपतीनंतर एक सॉन्ग येतो, लव्ह सॉन्ग, खूप टायमानंतर, आणि असाच प्रवास चालू राहणार आहे.
तर सॉन्गची आम्हाला आतुरता असेल, आता बघू कसा सॉन्ग आहे आपला.
धन्यवाद.
तर गाईज विक्रांत दादा आले इथं ना साहेब मजेत.
कुटुंबात तो राहिलेला आहे. हा, दुसरा तुमच्या बाजूला येतो बरं का. यांनी दोघांनी लवकरात लवकर संप्रदायाचा अंगीकार करावा ही शिव भगवान.
तुम्हाला कसं वाटतंय? या दर्शन करून घ्या पहिला, दर्शन करून घेऊ दे पहिला. तर काय शैलेश दादा आणि अक्का साहेबांनी तुम्हाला आयोजन कसं वाटलं आता?
यांनी सर्वांनी मिळून अक्कासाहेब पाटील यांचा सत्कार करायचा आहे. कृपया त्यांनी सर्वांनी स्टेजवर यायचं आहे.
आयोजन कसं वाटलं आयोजन?
आयो खूप चांगला वाटला.
अजून या एवढे एवढ्या पावसाच्या ह्याच्यात आपला कार्य करायचं म्हणजे एवढं मोठं.
बी एम डब्ल्यू या ग्रुपने,
B M B M group B M group
हां, बी बी एम या ग्रुपने चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. एवढ्या पावसात सुद्धा एवढी मोठ्या संख्येने सर्वांची उपस्थिती आणि त्यांनी आम्हाला बोलवलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. खूप छान वाटलं मला.
तुम्ही येणार
दादा, मला एक प्रश्न आहे. जो डेकोरेशन केलाय तो बिंदास दादांनी केलाय, त्याचा असा म्हणजे म्हणणं आहे पब्लिकला आपण एकदा दर्शन सगळ्या पिंडींचा द्यावा, म्हणजे आपल्या शिवलिंगांचा.
मी पण गेले का तेच बोललो का ते बारा ज्योतिर्लिंग जायची गरज नाही आहे. एकच दिवशी सर्वांचं दर्शन झालं, खूप छान केलं आहे, अ- अप्रतिम आहे आणि त्यांचा खूप खूप धन्यवाद अ, मानतोय. असंच अ, सहकार्य आणि आम्हाला पण सहकार्य करा.
तुमचा आशीर्वाद असला तर
तर धन्यवाद, thank you.
Sir, thank you. तर काय विक्रांताचा सत्कार होतो. तर काय अक्का साहेबांनी विक्रांत आपला. दादा, आयोजन कसं वाटलं याचं आपला?
अं, आयोजन खूप छान केलं आहे. बाहेरचं पण आणि आतमध्ये डेकोरेशन तर एक नंबर आहे.
बारा तरी
बारा ज्योतिर्लिंग अं, केलेले आहेत. तो छान आहे, मेहनत वगैरे केलेली दिसतीये पोरांनीच. <laughs> आणि उपक्रम छान आहे भीमाशंकरला पदयात्रेचा.
असं भीमाशंकरचा को- पदयात्रेचा कोणताच नाही,
अजून
हा.
मी तर पहिलाच टाइम बघते.
म्हणजे आमचा सहावा वर्ष आहे आता.
सहा बघितलं सहा.
कोण करणार आहोत? तर मी सौ अक्कासाहेब पाटील यांना विनंती करतोय की त्यांनी त्या हंडीतून एक चिठ्ठी बाहेर काढून त्या सुवर्ण महिलेचं नाव या ठिकाणी घोषित करायचं. जी पहिली महिला लकी ड्रॉ, तिला आपण या ठिकाणी सुवर्ण पैठणी अशी गिफ्ट देणार आहोत. मी अक्कासाहेब पाटील यांना विनंती करतो, त्यांनी त्यांचं नाव घोषित करावं.
आता कोणाला आता कोणाला साडी पैठणी येईल असं कोणाला वाटतंय का मला साडी मिळावी? साडीची तर सगळ्यांनाच आवड असते. कोणाला आली असेल?
मला वाटतं माझ्या बायकोला भेटावी, पण ती स्टेजवर.
स्टेजवर इकडे.
ए मम्मी, मागच्या आवाज देता बाया काय मग बोलत.
बाया येवल्याची पैठणी म्हणतात.
कोणते नावाची?
संगीता म्हात्रे.
संगीता म्हात्रे.
आहे का कोणी?
संपर्क क्षेत्राच्या बाहेर आहे नाली.
नाही आले.
कॉल करू का?
कॉन्टॅक्ट करून बघू आता आपण.
दहा मिनिटात आले तर ठीक.
त्यांनी दुसरा लकी ड्रॉ काढायचा आहे.
सबको चान्स मिलेगा.
यशोदा म्हात्रे.
सुनतचा नावकार. हा आमच्या आईला वत्ता नाही हा.
आता बायांना कुठली पैठणी पाहिजे?
पूनम पूनम काय आलिमकर.
पूनम आलिमकर. संपर्क क्षेत्राच्या बाहेर आहे. कॉन्टॅक्ट नंबर फोन करून बघू आता आपण.
कॉन्टॅक्ट आहे ना जितू?
हा हा, कॉन्टॅक्ट घेतलेलं.
पुढे लकी ड्रॉ आपला छोटासा चिमुकला वेदांत गायकर याला विनंती करतो की यांनी पुढे लकी ड्रॉ काढायचा आहे. एक चिठ्ठी काढ बाळा. आणि
त्याचा अंडी अंडी पोळ.
ना तुझा
अंडी पोळशील तू.
खूपच छान. ती लकी महिला आहे, आहे का इथे?
असेल.
माधवी लोखंडे ही पुढील लकी महिला आहे.
नाही,
संपर्क क्षेत्राच्या बाहेर आहे.
स्टेजवर यायचं आहे का उपस्थित? आतापर्यंत तीन महिलांची नावं काढलेली आहेत. एकही महिला उपस्थित नाहीये. पुढील दहा मिनिटात त्यांनी उपस्थित राहायचंय.
तो बनता है.
ती पैठणी दुसऱ्या कोणाला दिली जाईल. त्याच्यामध्ये त्यांनी पुढील लकी ड्रॉ काढायचा आहे.
तुमच्याच नावाची काढा.
भावजन टकले.
एक तरी स्टेजची काढा.
लफडा हो गया.
चंपा मौर्या नंबर आहे का?
शिल्पा होता की चंपा?
झाले चार झाले. चंपा मौर्या चार नंबरला.
चार साडे झाले. सगळ्या पटांगरे गायब झाले. म्हणजे आपल्या पटांगरे वाजता
तसेच मी जयश्री पाटील यांना विनंती करतो की पुढील लकी ड्रॉ त्यांनी काढायचा आहे. जयश्री पाटील
नाणी लखडो करतात.
हा शेवटचा लकी ड्रॉ आहे.
रंगीला शकून
कोणीच नाही वाटत.
पहिली सुरुवात पैठणी तुमच्या हस्ते दिल्याबद्दल तुम्ही नाव घ्यायचे. पहिली सुरुवात आकाशसाहेब पाटील यांना विनंती करतो.
तिथं पेन आहे का बघ ना जरा, पेन पेन
नाव घेणार आता अक्का.
आहे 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 भेटा.
अचानक हमला करतात.
अध्यक्ष डाय माईक चालू ना ओके.
चला जेवायला जायचंय परत.
घ्या का डाय डाय आता घ्यायला लागेल.
खाना.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, हळदी कुंकवाची खून, बिंदास दादाच्या कार्यक्रमात नाव घेते पाटलांची सून.
वा वा.
शरद बुवा काय?
अरे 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 ए सगळ्यांना घ्यायचा नाव, सगळ्यांना
ताटात गुलाबाची कळी, सुधीररावांचे नाव घेते सत्यनारायणाच्या पूजेत.
सगळ्यांना घ्यायचा. ए बे पलाचा नाही, सगळ्यांना नाव कंपल्सरी.
ताटात होती बर्फी, विलासरावांचं नाव घेते भंडाऱ्याच्या दिवशी.
लवकर येणार वरती.
श्रीकृष्णाच्या माथ्यावर मोरपिसाचे फूल, बिंदासरावांचं नाव घेते म्हात्रे घराण्याची सून.
सगळे माईक इकडून इकडे पास करतात.
लवकर लवकर. हा कधी घेतला
नाही घेतला.
चेतन?
शोभा.
पावसात आकाशात कडकडतात विजा, चेतनरावांसोबत हौशी होती सत्यनारायणाच्या पूजेला.
अरे वा वा.
काठी वाजवतो कृष्णा बासरी, अरुणरावांच्या संसारात आहे मी आसरी.
जितू जितूला जितू झालं का दादा?
त्या सगळे झाले गोळा, श्रीरामांचं नाव आहे लाख लाख रुपये तोळा.
वा वा वा.
बाकी सगळी महिला लोखंडे, माधवी लोखंडे
माननीय सौ माधवी लोखंडे यांना विनंती करतो, त्यांनी एक नाव घ्यायचं.
नाव घेणार कंपल्सरी. तर काय जाता लागले गाणी. आता आपली मंडळी सगळे जेवून घेतात, आपला कार्यक्रम संपायला लागले. आता सगळे जेवायला बसले.
हे बघा, जेवला का? जेवला? हे बघा सगळी जेवायला बसले. काय होता मेनू? काय होता?
हे काय वा- वाटाण्याची भाजी आहे, मिरची आहे,
थांबून बघतो, थांबा. तुम्ही संपवलंय सगळं, साफ केलंय.
स्वीट मध्ये जिलेबी होती आणि
मला भेटेल का जिलेबी? बाबा बाकी आहे का? बघतो आता काय काय बाकी आहे. इकडे सगळी मित्रमंडळी बसली आपली आता.
तुफान पावसात तुफान पब्लिक.
ते तर आहेच,
भंडाऱ्यासाठी.
पब्लिक फुल होती, पाऊस फुल पडत होता तरी पब्लिक होती. इकडे बघा सगळे चिको चिको झाले सगळी इकडे. तर गाईस प्रेम बघा, प्रेम खा खा खावाला ना, प्रेम बघा प्रेम. अरे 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 खाला नानी तू खाओ.
नाही लक्ष्मण वचन पण तुम्हाला, नाही लक्ष्मण वचन पण तुम्हाला.
कसं वचन?
श्रावणामध्ये मला दहा रुपयाला तीन रुपये भेटेल का?
श्रावण मामा येऊन दे.
राहणार जोडी शिवबाच होणार.
सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार.
तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट सांगा. हा ब्लॉग आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.